4 फरवरी रोजी दत्ता मेघे सांस्कृतिक भवन, वर्धा या ठिकाणी या पुरस्काराचं वितरण वर्धा जिल्ह्याचे खासदार रामदास तडस तसेच दत्ता मेघे मेडिकल कॉलेजचे डीन यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. मागील 18 वर्षांपासून प्रायमरी टीचर गजानन बोराळकर सर यांनी आपल्या जिनियस क्लासेसच्या माध्यमातून असंख्य विद्यार्थी घडवले. त्यांचे क्लासेस वर्ग पहिली ते वर्ग सातवीपर्यंत आहे. या क्लासमध्ये विद्यार्थ्यांचा पाया मजबूत करण्याचं कार्य अविरतपणे बोराळकर सर व त्यांचे सहकारी शिक्षक करतात. त्यांच्या या शैक्षणिक सामाजिक कार्याची दखल घेत टीचर फेडरेशन ऑफ आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. या पुरस्काराचे श्रेय सरांचे आई वडील, शिक्षक, सहकारी, सर्व विद्यार्थी तसेच संपूर्ण मित्र परिवार, पालकवर्ग यांना आहे. सर्व स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव त्यांच्यावर होत आहे.